रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, सोलापूर, मुंबई, दिल्ली आझादपूर मंडी, हैद्राबाद व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव इथून. लासलगाव येथे आज चारशे पन्नास वाहनांमधून अंदाजे नऊ हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये दाखल झाली होती. लाल कांद्याचे यामध्ये एकशे पंच्याहत्तर वाहन होते, उन्हाळी कांद्याचे दोनशे पंच्याहत्तर वाहन होते. मित्रांनो, लाल लाल कांदा सरासरी एक हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे सरासरी कांदा विकला आहे. सहाशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त लाल कांदे लासलगाव येथे आज विकलेले आहेत. तर उन्हाळी कांदे चारशे रुपयापासून जास्तीत जास्त एक हजार सातशे दोन रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे सकाळ सत्रामध्ये विकलेले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर सोलापूर येथे एकशे ऐंशी गाड्यांची आवक ही आज आलेली आहे. आठशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे कांदे आज विकत आहेत. सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये थोडे आज सुधारलेले दिसून आलेले आहेत. तर मित्रांनो, सोलापूर येथून सूचना आहे, बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रंगपंचमी निमित्त मार्केट यार्ड बंद असणार आहे. याची नोंद मित्रांनो आपण सर्वांनी घ्यायची आहे. तर मित्रांनो, मुंबई येथे एकशे सहा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा आठशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा माल नऊशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर हैद्राबाद येथे एकशे दहा गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विक्रीसाठी एकशे तेवीस गाड्या होत्या. पुणा येथील माल सगळ्यात जास्त भावाने विकलेला आहे. दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुलाबी पत्ती कांदा एक हजार सातशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल गुजरात सागर येथील कांदा एक हजार सातशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. राजस्थानचा माल एक हजार दोनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेंगलोर येथे आज टोटल त्रेपन्न हजार चारशे एक्केचाळीस गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज कांद्याचे काही लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे दोन हजार दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर निपाणी येथील माल एक हजार पाचशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बीडचा माल एक हजार पाचशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूरचा माल एक हजार पाचशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा माल एक हजार चारशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूर माल एक हजार दोनशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.